श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. हा जो व्हिडिओ आहे तो शुक्रवारी संध्याकाळचा आहे. मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये पण दाखवलेलं की खिरीसाठी आपण गहू जे भिजत घातलेले होते ते आता भिजलेले आहेत. चार ते पाच तास आपण गहू भिजत घातलेले होते. तर आता मी खीर शिजायला ठेवलेले आहे. मी कुकरमध्ये शिजवणार आहे. जे आपण धुवून घेतलेले गहू होते भिजत घातलेले, त्या गव्हातलं वरचं पाणी काढलं आणि त्यामध्ये डाळ, तांदूळ, हरभऱ्याची डाळ आणि तांदूळ आणि थोड्याशा शेवया घातलेल्या आहेत. आणि गॅस उकळी येऊसपर्यंत आपण गॅस मोठा ठेवायचा आहे आणि त्यानंतर पूर्ण गॅस बारीक करायचा. मंद गॅसवरच आपल्याला ही खीर शिजवायची आहे, कारण खीर शिजायला खूप वेळ लागतो. आणि बघू शकता तुम्ही, फायनली खीर आपली शिजलेली आहे. पाणी पूर्ण सगळं आटलेलं आहे. चार कुकर आहेत पण तीन खराब झालेले आहेत आणि एकच चांगला आहे. खराब म्हणजे आता परवा त्या कुकरची मूठ त्याने बसवून आणल्या, पण ती चुकीची बसवून आणल्या, कारण ती बसतच नाही कुकर. ती मूठ बसवून आणल्या तर टोपणच काय होतं कुकरला बसत नाही. आता मी काय केलं तर पातेल्यात थोडंसं पाणी उकळायला ठेवलं आणि त्या पाण्याला उकळी आल्यानंतर मग आपण जे शिजवलेलं होतं गहू ते सगळं मी कुकरमधलं त्यामध्ये घातलेलं आहे आणि परत थोडा वेळ शिजवायचा आहे. ह्या स्टेजला आपल्याला लगेच गूळ घालायचा नाही, कारण गूळ घातला तर तुम्ही परत ती खीर व्यवस्थित शिजली जात नाही. म्हणजे जे गहू आहेत अजून थोडे शिजावे लागणार आहेत. म्हणून मी काय केलं तर पाण्यामध्ये थोडा वेळ त्याला मंद गॅसवर शिजून दिलं आणि त्यानंतर शिजल्यात की नाही ते चेक केलं एकदा. चेक केल्यानंतर मग गूळ घातलेला आहे. हा सेंद्रिय गूळ आहे आणि घरगुती गूळ आहे, त्यामुळे त्याचा कलर बघू शकता तुम्ही. आणि त्यानंतर यामध्ये तुमच्या आवडीनुसार मग तुम्ही ड्रायफ्रूट्स घालायचे आहेत. काजू आणलेले होते घालण्यासाठी, पण श्रीने ते वाळलेच खाऊन टाकले, मग राहून दे म्हटलं. आणि बेदाणे तेवढे घातलेले आहेत. थोडीशी वेलची पूड मी बारीक केलेली आहे मिक्सरला आणि ती पण यामध्ये ॲड करणार आहे. काजू, बदाम, खारीक, ओलं खोबरं असं जे तुम्हाला साहित्य आवडतं ते तुम्ही त्यामध्ये ॲड करू शकता. पण जे हे खपली गहू असतात त्या खपली गव्हाची खीर खूप छान होते. आपण जे जिन्नस त्यामध्ये घातलेले आहेत ते मात्र व्यवस्थित असे एकदम मेणासारखे शिजून द्यायचे आहेत. आता मी नंतर तुम्हाला दाखवते खीर किती मस्त झालेली आहे. एकदम अशी मऊसूत खीर झालेली आहे. थोडीशी खीर मी पातेल्यात काढून घेतली, त्यात दूध ॲड केलं आणि देवाला यांना म्हटलं निवद दाखवा, कारण आज शुक्रवार होता त्यामुळं मी शुक्रवार आहे म्हणूनच ही खीर बनवलेली होती. आता मी प्रयत्न करणार आहे की दर शुक्रवारी अशी खीर बनवायचा, म्हणजे गव्हाची राहून दे पण शेवयाची खीर तर बनवायचा नक्कीच प्रयत्न करणार आहे. एवढा मोठा देवारा असूनसुद्धा अडचणच होते देवपूजे देवा देवाऱ्यात बघू शकता तुम्ही. आता नैवेद्य ठेवायला सुद्धा इथं जागा नाही आहे. यांनी एकदा नैवेद्य दाखवला, मी म्हटलं दूध घातला का खिरीत, तर नाही म्हटलीत. मग म्हटलं परत दूध घालून मग ती खीर दिली. म्हटलं तुम्ही खाताना दूध घालून खाणार आणि देवाला नैवेद्य दाखवताना तुम्ही दूध घातलं नाही. मग परत मी दूध घालून त्यांना नैवेद्य दाखवायला दिला. आणि हा व्हिडिओ आहे तो शनिवारी सकाळचा आहे. सहा वाजलेले आहेत सकाळचे, म्हणजे ह्या घड्याळात म्हणजे पावणे सहा वाजलेले आहेत. माझी आंघोळ वगैरे झालेली आहे आणि माझी स्वयंपाकाची तयारी चालू आहे. इकडे यांचं पण पाणी तापलेलं आहे. आंघोळ करून आल्या आल्या मी आधी गॅस शेगडीला नमस्कार करते आणि त्यानंतरच मग आपल्या स्वयंपाकाला पुढची सुरुवात. पूजा करून मग सुरुवात करायची असते, पण तेवढा वेळच नसतो कारण सकाळी खूप गडबड असते आणि आज तर शनिवार, त्यामुळे काय विचाराय नको एवढी गडबड. एखाद्या वेळेस त्याची अकॅडमी असेल तर थोडा वेळ झाला तर चालतो, पण शाळा असल्यावर चालत नाही. आता हे मीठ मी लक्ष्मीसमोर काल शुक्रवार असल्यामुळे त्याची पूजा केलेली होती, तर त्या मिठाचं काय करायचं तर असं बेसिनमध्ये टाकायचं आहे आणि पाणी सोडायचं आहे.
मैत्रिणींनो, आपण जो tripod आणलेला आहे तो असा लावलेला आहे मी इथं फरशीला, जेणेकरून आपण इथं स्वयंपाक बनवतो तर त्यावेळी बरोबर रेसिपी शूट करता येते आपल्याला याच्यामुळे. तर हा आपल्याला पाहिजे तेवढं म्हणजे असं हे करता येतं, पुढं येतो हा असा, हे पहा. आणि गॅस शेगडी माझी इथं आहे, तर बरोबर म्हणजे व्यवस्थित समोर करता येतं आणि कुणीकडे पण आपल्याला असं वळवता येतं जिकडं पाहिजे तिकडं. हे पहा, तिकडं पाहिजे तर तिकडं जातं ते, केवढं पण इकडं पाहिजे तर इकडं येतं. फक्त जर तुम्ही सारखं केला तर इथून थोडं ढिल्लं होतं ते इथनं, त्यामुळं सारखं आपण इकडं तिकडं तिकडं इकडं करायचं नाही. आणि हे असा नट दिलेला आहे खाली त्याने आवळायला याला, म्हणजे ह्यानं आवळा की तुम्ही इथं हे बसतं, परत हे वेगळं होतं, हे वेगळं होतं, हे घालायचं आणि मग इथं जो नट आहे हा आवळायचा. परत इथं अशा स्प्रिंग आहेत बघा, असे स्प्रिंग आहेत. आणि इथं पण हे आहे असा नट आहे, हा पण लूज केला की आणखीन थोडं पुढं जातं. परत इथं एक नट आहे याला, आणि इथं त्याने असं गोल असा बॉ म्हणजे बॉल दिलेला आहे तो, त्यामुळे कुणीकडे पण हे असं फिरतं, कुणीकडे पण फिरतंय कसं पण, कारण ते बॉल असल्यामुळे कुणीकडे पण फिरतं.
आणि हे मोबाईल अडकवण्यासाठी आहे आणि भरपूर लांब होते, अगदी माझ्या ह्या इथल्या शेगडीपर्यंत सुद्धा येतं. हे पहा, इथं जो नट आहे हा ढिला केला की अजून पुढे येतं ते, पण सारखं हलवाहलवी करायचं नाही, हलवले की काही खरं नाही, मग लगेच निघतं, खराब होतं. जेवढं म्हणजे आपल्याला वस्तू व्यवस्थित वापरता येईल तेवढी वापरली पाहिजे. सारखं जर आपण त्याला इकडे तिकडे केलं तर. पण चांगला आहे, साडेतीनशे रुपये दिलेला आहे, पण चांगला आहे. रेसिपी शूटसाठी खूप छान आहे. आपला जो दुसरा ट्रायपॉड आहे तर तो इतर शूटसाठी होतो, पण मला हे असं बरोबर वरनं रेसिपी अशी शूट करता येते बघा. पूर्ण असं खाली हे होतं त्याचं, म्हणजे जो हा भाग आहे तो पूर्ण खाली होतो, त्यामुळे मोबाईल आपल्याला असा लावून व्यवस्थित शूट करता येतं. माझ्याकडे आता दुसरा मोबाईल नाही, नाही तुम्हाला मी दाखवलं असतं यामध्ये असं अडकून. तर कोण घेणार असतील ज्यांचं यूट्यूब चॅनल आहे त्यांनी घ्या, एक नंबर आहे. मी आणलेला आहे जे अंबाबाईचं मंदिर आहे कोल्हापूरचं, त्याच्या बाजूला सगळी अशी दुकानं आहेत बघा, तिथनं आणलेला आहे. चांगला आहे. मी आधीचा ट्रायपॉड पण तिथनंच आणलेला आणलेला आहे तो पण तो मला काय तर साडेसहाशे रुपयाला बसलेला आहे. आणि सगळी क्लिनिंग वगैरे माझं घरातलं सगळं काम आत्ता झालेलं आहे. आणि आपण जी रात्री खीर बनवलेली होती ते आत्ता मी गरम केली, कारण जसं आपण गरम करेल तसं खूप छान लागते. आणि खीर मस्तच झालेली आहे बघा, खूप आवडली सगळ्यांना. आणि घट्टपणा किती आलेला आहे बघा. मी दूध घातलं नाही यात, कारण की मी काय करते दुसऱ्या पातेल्यात काढून घेते आणि मग दुधात परत शिजवून ते आम्ही खातो. सगळ्या खिरीत दूध घालायचं नाही, नाहीतर मग दूध खीर आपली खराब होते, राहत नाही. मग ही खीर अशी कमीत कमी आठ दिवस राहू शकते. रोज खरं त्याला दोन तीन वेळा गरम करायचं, म्हणजे आठ दिवस राहते. ज्यावेळी तुम्ही खायला घेता, म्हणजे ज्यावेळी हलवता तुम्ही त्यावेळी ती गरम केली पाहिजे, नाही तर हलवून तसंच ठेवला तर मग ती राहत नाही, लक्षात ठेवा. आणि यात दूध घालायचं नाही, दूध घातला तर खराब होते. मग ज्यावेळी आपल्याला खायचं असतं त्यावेळी दुसऱ्या पातेल्यामध्ये थोडी काढायची, त्यात दूध घालायचं, ते शिजवायचं आणि तेवढंच खायला घ्यायचं. तसंच मी रात्रीसुद्धा केलेलं, छान झाले बघा खीर. आता परत आणि गणपतीला करायची, आता गणपती पण जवळ आलेले आहेत. फरशी वगैरे सगळं पुसून झालेलं आहे. एवढी भांडी होती ती भांडी घासली, सगळी क्लिनिंग माझी झालेली आहे. आता जेवणार आहे, साडेबारा एक वाजलेला आहे.
मुकुट हा छान वाटतो बघा. कोणत्या पण गोष्टीची आपण पैशात किंमत करू शकत नाही. ज्यावेळी मी घेत होते त्यावेळी हे मला म्हणत होते किती मुकुट घेतेस तू, म्हणजे माझ्याकडे तो अंबाबाईचा पण होता आणि परत हा घेतला, आणखीन एक साधा एक आहे, किती घेतेस म्हणत होते. खरं प्रत्येक मुकुटाचं हे वेग म्हणजे हे वेगळंच आहे. जी घडणावळ म्हणतो आपण ती वेगळी आहे. अंबाबाईच्या मुकुटची घडणावळ वेगळी आहे आणि या मुकुटची घडणावळ वेगळी आहे. दिवसा मी शक्यतो देवाऱ्यातला लाईट चालू ठेवत नाही, कारण खूप असं रखरख वाटतं बघा. देवाऱ्यातला लाईट जर चालू ठेवला तर मग खूप रखरख वाटतं आणि जसं आपल्याला रखरख वाटतं तसं देवांना पण वाटत असणार, त्यामुळे शक्यतो बंद करते मी. आणि ज्यावेळी मी घरात असते त्यावेळी आरती मात्र दिवसभर चालू राहील याची काळजी घेते, पण दुकानात जाताना मात्र शांत करून जाते. बाहेरचं पण सगळं आवरलेलं आहे. या पाईपसने मी आणलेल्या आणून मला वाटते वर्ष दीड वर्ष झालं असेल. शंभर रुपये तीन आणलेल्या, पण आता खराब झालेले आहेत, पूर्ण असं सगळं निघले बघा. हे पहा, जवळजवळ एक वाजलेला आहे. आता जेवते. पावसाळ्यात पायपुसणे खूप लागतात आणि त्यात वाळत एक नाही, त्यामुळं सारखं बदलावे लागतात. एक दिवसाला बदलावीच लागते. इथली एक, परत इथं एक, अशा दोन पायपुसणे असतात तर बदलाव्या लागतात. मग मी काय करते, एक दिवस ही काढते आणि मग दुसऱ्या दिवशी ही काढते, कारण दोन्ही एकदम काढल्या तर मग कसं होतं, वाळत नाहीत, म्हणून मी काढत नाही दोन्ही एकदम. आणि लोडचे कवर वेगळे आणि यांचे कवर वेगळे असं घातलेलं आहे. अंधारात खोली कशी दिसते. आणि यावर्षी काय पण करून घर आपलं रंगवा लागणार आहे. पहा कसं डाग उठलेले, एक वर्ष रंगवलं नाही तर कसं डाग उठलेले आहेत घराला. आणि मी असा पंखा लावलेला आहे.
एक एक जण म्हणतात तीनच माणसं आहेत काय काम आहे, पण तीन माणसांना पण तीच कामे करावी लागतात आणि जास्त माणसं असली तरी पण तीच कामे करावी लागतात. तीन माणसांचे पण कपडे धुवावे लागतात, जेवण करावं लागतं, भांडी घासावी लागतात, सगळंच असतं. फक्त त्यामध्ये काय होतं, पाच माणसं असली की त्यामध्ये कपडे थोडे वाढतात, जेवण थोडं वाढतं, एवढाच फरक असतो, दुसरं काहीही नसतं, लक्षात ठेवा. पण लोकांना दिसताना काय वाटतं की तीनच माणसं आहेत. चला असो, ते म्हण आहे ती काही खोटे नाही, व्यक्ती तितक्या प्रवृत्ती म्हणल्यासारखं प्रत्येक माणसाचे विचार हे वेगवेगळे असू शकतात. चला तर मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आजचा छोटासा ब्लॉग होता. व्हिडिओ आवडल्यास प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. चला तर पुन्हा भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.